C MARATHI, चर्चाही होणारच.
मजले तालुका हातकणंगले येथे जिजाऊ बालविकास मंदिर मजले येथे संसदीय कामकाजाच्या प्रशिक्षणासाठी साकारण्यात आलेल्या प्रतिकृतीचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून किरण पाटील व संजय पाटील सर होते. सुजन शक्ती श्रमिक फाउंडेशनचे सचिव किरण पाटील व अध्यक्ष संजय पाटील उपस्थित होते. स्थानिक लोकप्रतिनिधी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मजले सरपंच मधुमिता पाटील, उपसरपंच मीनाक्षी कुंभोजे, पोलीस पाटील मीनाक्षी पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब रेडेकर, नंदकुमार कोठावळे, लक्ष्मीबाई जाधव, मुख्याध्यापक दत्तात्रय माने, खजिनदार ओम पाटील, सचिव नयना पाटील उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून उद्घाटन सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणात सांगितलं की विद्यार्थ्यांमध्ये संसदीय प्रक्रिया, लोकशाही मूल्य आणि निर्णय प्रक्रियेची समज विकसित करणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रशिक्षण प्रतिकृतीद्वारे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण मिळतं, जे त्यांना जबाबदार नागरिक बनवण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरतं. प्रशिक्षण प्रतिकृतीमध्ये लोकसभा कार्यपद्धती, चर्चासत्र, विधेयक प्रक्रिया यांची शास्त्रशुद्ध मांडणी करण्यात आली. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष संसद सत्रासारखा अनुभव देणारी अभिनव कल्पना शाळेच्या मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील यांनी व शिक्षकांनी राबवली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती अश्विनी पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्री राकेश पाटील यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता संविधान गीतानं झाली. विनोद शिंगे, कुंभोज.